सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अर्ज भरण्यासाठी फक्त दोन दिवस बाकी राहिलेत आणि आत्तापर्यंत फक्त तीन उमेदवार अर्ज दाखल झाले आहेत. एकशे अडुसष्ट जणांनी अर्ज नेलेले आहेत. आजचे महत्त्वाचं विश्लेषण आहे ते म्हणजे काल रात्री उशिरा माजी मुख्यमंत्री व कराड दक्षिणचे माजी आमदार पृथ्वीराज चव्हाण आणि कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांची जवळजवळ दीड तास कमराबंद चर्चा झाली. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कमराबंद चर्चा खूप महत्त्वाची आहे. या चर्चेमध्ये या कमराबंद चर्चेमध्ये काय मुद्दे उपस्थित झाले याकडे आपण लक्ष देणार आहोत. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. खरं तर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही अटीतटीची होणार आणि दुरंगी होणार ही निश्चित झालेलं आहे. इकडे सत्ताधारी आणि माजी सहकार मंत्री माजी आमदार बाळासाहेब पाटील यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला. यानंतर घडामोडी खूप मोठ्या घडामोडी या ठिकाणी घडताना दिसत आहेत. अनेक इच्छुक दोन्ही बाजूने इच्छुकमध्ये संचालक पदासाठी इच्छुक आहेत. एकवीस जागेसाठी बत्तीस हजारपेक्षा जास्त सभासद या ठिकाणी मतदान करणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे पृथ्वीराज चव्हाण आणि मनोज घोरपडे यांच्यामध्ये चर्चेमध्ये काय मुद्दे आले, कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली याकडे आपण लक्ष देणार आहोत. पहिला महत्त्वाची चर्चा झाली ती म्हणजेच एक स समान कार्यक्रम घेऊन एकत्र येऊन निवडणुका लढणं. म्हणजेच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक एकोणीसशे सत्त्याण्णवपासून झालेली नाही आणि आत्तापर्यंत म्हणजे सभासदांच्यावर होणारा अन्याय, यशवंत विचाराला साथ देणं, याचबरोबर यशवंत विचार जपणं हा महत्त्वाचा मूलमंत्र घेऊन एकत्र येऊन सर्वांनी एक दिलानं निवडणुका लढणं. म्हणजेच काय, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यासह मनोज आमदार मनोजदादा घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ, याचबरोबर शिवसेनेचे असतील वासुदेव माने असतील यांच्यासारख्या सर्व नेत्यांना एकत्र येऊन ही निवडणूक लढवण्यासंदर्भातची पहिली चर्चा या ठिकाणी दोघांमध्ये झाली. म्हणजेच पहिली चर्चा ती की एकत्र निवडणुका लढवणं. दुसरी चर्चेवर दुसरा विषय निघाला तो तो म्हणजे जागा वाटप असेल. जागा वाटप म्हणजे काय, एकवीस जागापैकी निम्म्या निम्म्या जागा म्हणजे काँग्रेस निम्म्या घेऊ शकतं आणि भाजप निम्मा घेऊ शकतं, यावर साधारणतः साधक बाधक चर्चा झाली. कोणत्या गटामध्ये कुठला कोणता उमेदवार किंवा एकाच गटामध्ये मिक्स उमेदवार करून एकत्र म्हणजे काँग्रेस आणि भाजपचे एकत्र उमेदवार करून हे उमेदवार देण्यासंदर्भातची महत्त्वाची चर्चा झाली. हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा झाला तो म्हणजेच एक समान कार्यक्रम राबवणं पाच वर्षासाठी. आपण पाच वर्षासाठी सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये काय राबवणार आहोत, सभासदांसाठी किंवा कारखाना डेव्हलपमेंटसाठी काय करणार आहोत या संदर्भातचं एक लाईनअप तयार करण्यात आली आणि यावर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी खूप महत्त्वाच्या गाईडलाईन्स या मनोजदादा घोरपडे यांना दिलेल्या आहेत. म्हणजेच आणि त्यानंतर चर्चा महत्त्वाची झाली म्हणजेच यशवंत विचार टिकवण्यासाठी, यशवंतराव विचार वाढवण्यासाठी प्रयत्न करणं आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा नावलौकिक हा आणखी कसा वाढेल या संदर्भाचं जो जे मुद्दे आहेत यावर चर्चा झाली. यासह जे पाच तालुके आहेत, कराड आहे, कोरेगाव, सातारा, त्यानंतर खटाव आणि कडेगाव, या पाच तालुक्यामध्ये जे गट आहेत, म्हणजेच गट म्हणजे जे विभाग आहेत जे सह्याद्री सहकार कारखान्याचे, या विभागच्या मधून कोणकोण इच्छुकांची नावं हे प्राथमिक तत्वावर म्हणजे कोणी कोणी अर्ज भरावेत आज आणि उद्या, कारण उद्या शेवटचा दिवस आहे पाच मार्च, यामुळे कोणी अर्ज भरावेत या संदर्भाची एक लिस्ट तयार करण्यात आलेली आहे रात्री उशिरा. या लिस्टवर त्या उम उमेदवारांना आज सांगितलं जाईल की तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करा. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये कोणी उमेदवार अर्ज ठेवायचा आणि कोणाचा डमी ठेवला जाणार, कोणाचा काढला जाणार हे शेवटच्या टप्प्यात कळेल. मात्र जी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि आमदार मनोजदादा घोरपडे यांची जी कमराबंद चर्चा झाली, या चर्चेला खूप मोठं महत्त्व आहे. कारण जवळजवळ सत्तर ते ऐंशी मिनटे साधारणतः ही चर्चा पृथ्वीराज चव्हाण यांच्या पाटण कॉलनीतील बंगल्यावर झाली आणि यामुळं पृथ् सह्याद्री सहकार कारखान्याच्या जो निवडणुकीचा जो माहोल आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीने तयार झालेला दिसतो विरोधकांच्याकडून. मात्र दुसऱ्या बाजूला बाळासाहेब पाटील यांनीसुद्धा जोरदार आक्रमकपणे भूमिका मांडत पत्रकार परिषदेमध्ये घेत स्वाभिमानी सभासद आपल्याच पाठीशी राहतील असा विश्वास देखील व्यक्त केलेला आहे. एकंदरीतच काय तर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील, मनोज घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ आणि वासुदेव माने यांच्यासारखी दिग्गज मंडळी वेगवेगळ्या पक्षातील एकत्र जर आली तर विद्यमान सत्ताधाऱ्यांना मोठं चॅलेंज या ठिकाणी उभं होऊ शकतं, हे म एवढं मात्र नक्की. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.